नमस्कार, मी ऋषिकेश आजपासून तुमच्यासाठी घेऊन येतोय आखाडा लोकसभेचा ही लोकसभा मतदारसंघांचा थोडक्यात आढावा घेणारी व्हिडिओ सिरीज. आज या सिरीजचा पहिलाच व्हिडिओ आणि आपण याची सुरुवात करणार आहोत जगात जर्मनी आणि भारतात Parbhani अशा गाजणाऱ्या Parbhani लोकसभा मतदारसंघापासून. एकोणीसशे एकोणनव्वदपासून केवळ एक वर्ष वगळता हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यात शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक. त्यामुळे विद्यमान खासदार ठाकरे गटातील असल्यामुळे ही जागा शिंदे गटाला मिळेल असं वाटत असलं तरी मागच्या वेळेस अगदी थोडक्यात पराभव स्वीकारावा लागलेल्या राजेश विटेकर यांनी देखील राष्ट्रवादीकडून उमेदवारीसाठी पूर्ण जोर लावला होता आणि मित्रपक्षासाठी इतकी वर्ष काम केल्यानंतर आता आम्हाला संधी द्या अशी भाजपमधीलही काही ज्येष्ठ नेत्यांची इच्छा होती. महायुतीतील ही रस्सीखेच अखेर रासपच्या महादेव जानकर यांना फायद्याची ठरली आणि महायुतीची अधिकृत उमेदवारी त्यांना निश्चित झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विद्यमान खासदार संजय उर्फ बंडू जाधव आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार महादेव जानकर यांच्यातील ही लढत अतिशय चुरशीची होणार असं दिसतंय. Parbhani लोकसभा मतदारसंघात Parbhani जिल्ह्यातील चार आणि जालन्यातील दोन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील पक्षीय बलाबल बघायचं झालं तर दोन भारतीय जनता पक्षाकडे, एक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडे, एक काँग्रेसकडे, एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आणि एक रासपकडे, म्हणजेच तीन विधानसभा महायुतीकडे तर तीन विधानसभा या महाविकास आघाडीकडे आहेत. मराठवाड्यातील या लोकसभा मतदारसंघात घराणं चालतं, मग पक्ष कोणताही असो, प्रत्येक घराण्यानं आपापले सुभे सांभाळले आहेत. त्यातच पुढच्या सहा महिन्यात विधानसभा निवडणूक असल्यामुळं सर्वच नेते आपापली वोट बँक सांभाळून जमेल तितका प्रचार करत आहेत. सहा विधानसभा मतदारसंघांपैकी Parbhani, घनसावंगी आणि पाथरी इथून खासदार बंडू जाधवांना बढत मिळेल असं दिसतंय, तर गंगाखेड आणि जिंतूर इथून जानकर लीड घेतील. परतूरमध्ये नेक टू नेक लढत होईल असा आमचा अंदाज आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचा मोठा प्रभाव असणाऱ्यापैकीच हा एक मतदारसंघ असल्यामुळं मराठा ओबीसी हा फॅक्टर मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट करताना दिसतोय. त्यामुळे पुढील विधानसभा निवडणूक लक्षात घेता विद्यमान आमदार आणि इच्छुक उमेदवार कोणत्याही समाजाचा थेट रोष ओढवून घ्यायला तयार नाही. त्याचबरोबर दहा वर्ष आमदार आणि दोन टर्म खासदार राहूनही कत्तलखान्यांबाबतीत कोणतीही ठोस कारवाई न केल्यामुळं आणि महाविकास आघाडीसोबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाने सॉफ्ट हिंदुत्व पत्करल्यानंतर काही प्रमाणात मुस्लिम मतदानही विद्यमान खासदारांना मिळताना दिसते. निकृष्ट दर्जाचे रस्ते, सरकारी रुग्णालयांची दुरावस्था यांसारख्या स्थानिक समस्यांकडे दहा वर्षात झालेलं दुर्लक्ष, कोविड दरम्यान झालेली गैरसोय आणि त्यातच मोदींच्या सभेत देण्यात आलेली विकास कामांची आश्वासनं याचाही प्रभाव सर्वसामान्यांच्या बोलण्यातून दिसून येतोय. मतदारसंघात झालेले सर्वे, आमच्या टीमकडून आलेले सर्व इनपुट्स आणि राजकीय सद्यस्थितीच्या आधारे ही लढत अतिशय रंजक होईल आणि आजच्या आमच्या आकलनानुसार महायुतीचे अधिकृत उमेदवार महादेवराव जानकर ही निवडणूक साधारण चाळीस ते पन्नास हजारांच्या मताधिक्याने जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.